CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
धापेवाडाच्या पंढरपुरात आषाढीचा भक्ती महासागर, विठ्ठल नामाच्या गजराने परिसर दुमदुमले. प्राप्त माहितीनुसार धापेवाडा सहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी आषाढी एकादशीच्या पावन पर्वावर धापेवाडा आज गाव अक्षरशः भक्तिरसात न्हावून निघाले. सावनेरचे पंढरपूर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या येथील ऐतिहासिक विठोबा मंदिरात पहाटेपासूनच हजारो भाविकांनी दर्शनासाठी अलोट गर्दी केली. पंढरीचा विठ्ठल धापेवाड्याचा राजा असा जयघोष करत टाळ मृदुंगाच्या गजरात आणि ज्ञानोबा तुकारामच्या अखंड नामघोषात विठोबाच्या पालखीची भव्य मिरवणूक काढण्यात आली. संपूर्ण परिसर भक्तीच्या अपार ऊर्जेने भारलेला होता, ज्यामुळे हा सोहळा उपस्थितांसाठी अविस्मरणीय ठरला. अनेक सेवाभावी संस्था आणि स्थानिक ग्रामस्थांनी भाविकांसाठी भोजन, पाणी आणि वैद्यकीय मदत यासारख्या उत्तम सोयी सुविधा पुरवून आदरातिथ्याची परंपरा जपली. पोलीस आणि प्रशासकीय यंत्रणांचीही चोख बंदोबस्त ठेवत गर्दीचं नियोजन व सुरक्षा व्यवस्था अत्यंत कुशलतेने हाताळली. हा दिवस केवळ एक उत्सव नव्हता, तर एक सामूहिक आध्यात्मिक अनुभूती आणि समाजाच्या एकोप्याचा आदर्श नमुना ठरला. CT India News साठी विशेष प्रतिनिधी चंदू मडावी.